कामगार नेते अनिल गणाचार्य देखील व्यासपीठावर उपस्थित आहेत. यस, गणाचार्य सर देखील आहेत, तर त्यांचं देखील.
Yes.
त्याचबरोबर कर्मचारी टाइम्सचा प्रथम विशेष उल्लेखनीय पुरस्कार ज्यांना जाहीर झाला आहे ते आमचे चंदन शिरवाळे सर इथे आहेत. तर मी मंत्री महोदयांना विनंती करतो, चंदन शिरवाळे यांना आपण विशेष उल्लेखनीय पत्रकारिता पुरस्कार 2024 प्रदान करत आहोत. तर एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत शिरवाळे सरांसाठी. कर्मचारी टाइम्सचे संपादक भाऊसाहेब पठाण यांचा सन्मान करायची विनंती मी मंत्री महोदयांना करतो.
खाली बसा ना थोडं. हो, चालू चालू आहे ना.
त्यांच्यानंतर लगेचच सहसंपादक सुरेश आयरकर सर यांचा सन्मान करायची विनंती देखील करतो. यानंतर कार्यकारी संपादक अशोक शिंदे यांचा सन्मान करायची विनंती करतो.
स्टेटस
त्यांना सन्मान
स्टेटस
आयरकर सरांचा सन्मान इथे होत आहे मंत्री महोदयांच्या हस्ते. सहसंपादक कर्मचारी टाइम्स आणि राज्याचे उपाध्यक्ष आहेत संघटनेचे. धन्यवाद सर. आणि त्याचबरोबर मी अशोक शिंदे कार्यकारी संपादक आपल्या मागेच अगदी उभे आहेत आणि त्यांचा सन्मान करायची विनंती मी मंत्री महोदयांना.